नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. हे बघा सोयाबीन आपलं. आपण एक महत्त्वाची माहिती सांगणार आहे शेतकरी मित्रांना. बघा शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण कचरा नाही आहे, फक्त याच तासाला कचरा दिसतोय तुम्हाला. तर हा कचरा कशामुळे आहे आणि या तासामध्ये कचरा नाही आहे तर त्याचे कारण काय, आपण यावर काय नियोजन केलं त्यामुळे आपल्याला प्लॉटमध्ये कचरा हा दिसत नाही, बिलकुलच कचरा नाही आहे. त्यामुळे आपण यामध्ये काय केलं हे शेतकरी मित्रांना सांगणार आहे. त्यापूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे आपण यावर सोयाबीन झालं, सोयाबीन, कापूस, तूर, मूग, चना या इत्यादी पिकाची आपण माहिती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. तर आपण आपल्या टॉपिककडे वळूया. शेतकरी मित्रांनो, हे बघा यामध्ये आपण काय केलं होतं. प्रत्येक शेतकऱ्यांना रिझल्ट मिळालेला नाही, सोयाबीनवर तणनाशक मारूनसुद्धा रिझल्ट मिळालेला नाही आणि रिझल्ट मिळाला तर शेतकरी मित्रांनो सर्वात जास्त आपल्या पिकाला नुकसान होते. त्यामुळे आपण यावर्षी एक वेगळा प्रयोग केलेला आहे. त्यामध्ये आपण हे तास आपण मुद्द्याहून ठेवलं होतं, कारण की शेतकरी मित्रांना आपल्याला हा व्हिडिओ बनवायचा होता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपण यामध्ये शिप पॉवर आणि राऊंडअपचा वापर केलेला आहे. आपल्याला जे कपाशी या प्लॉटमध्ये जेव्हा आपण राऊंडअप मारतो त्यामुळे जे टोकर मिळते त्या टोकऱ्याचा वापर करून आपण प्रत्येक तासाला आपण यामध्ये प्रत्येक तासाला आपण शिप पॉवर प्लस राऊंडअप याचा वापर करून प्रत्येक तासाने आपण इथे फवारलेला आहे. त्यामुळे या तासाला कचरा झालेला नाही. बघा शेतकरी मित्रांनो, यामध्ये अतिशय उत्तम असा रिझल्ट मिळालेला आहे आपल्याला. हे बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याला हे बघा याचे आता हेच राहिले आहे काळ्या फक्त, आणि पूर्ण असा तणविरहित शेती झालेली आहे. यामुळे थोडा का वेळ लागेल ना, पण तुम्ही शेतकरी मित्रांनो याचा वापर करू शकता. त्यामुळे आपल्या पिकाला कसलंही नुकसान होत नाही. तुम्ही हा भ्रमात राहू नका की आपल्या पिकाला नुकसान होईल असं वगैरे काहीच होत नाही. आपण राऊंडअप मारल्याबरोबर आपण यामध्ये एक वरची चांगल्या प्रकारचं टॉनिक 2-3 दिवसांनी जसं हे मेलं की त्यावर आपण चांगल्या कंपनीचे टॉनिक वापरावे, ज्यामुळे आपल्याला पिकाला जो काही येणारा ट्रेस किंवा पिवळेपणा येतो तो आपला निघून जाईल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, असा तुम्ही प्रयोग करू शकता, त्यामुळे आपल्या पिकात नक्कीच भर होईल. तण राहिलं तर आपल्या पिकात कधीच उत्पन्न होत नसते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा प्रयोग करणे गरजेचे आहे. आणि शेतकरी मित्रांनो, ही सोयाबीन राऊंडअप फवारूनसुद्धा आपल्याला एकदम जबरदस्त असे, हे बघा शेतकरी मित्रांनो, एकदम जबरदस्त अशा शेंगा लागलेल्या आहेत आणि एकदम व्यवस्थितरित्या भरत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही याचा असा प्रयोग करू शकता. त्यामुळे आपल्याला तणाचा प्रादुर्भाव कधीच मिळणार नाही. तणावर असणारी अळी नसते, त्यामुळे आपल्या फवारण्यासुद्धा वाचते. आपण हलक्या फवारण्यामध्ये सुद्धा आपला पीक जबरदस्त येते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही असं करून बघा. हे बघा शेतकरी मित्रांनो, कुठेच तण नाही आहे, थोडंफार तण एक अर्ध आता ते नंतर फवारल्यावर आहे. आणि एकचदा फवारणी करायची आहे, 17 वेळा फवारणी करायची काही गरज नाही. त्यामुळे आपल्या पिकाला ट्रेस येत नाही, काही नाही, काही नाही, मस्त पीक येतं आणि झपाट्याने वाढतं. ही चिब्बड जागा आहे, त्यामुळे आपल्याला इथे सोयाबीन वाढलेलं नाही. पण आपण यापुढे दरवर्षी हा प्रयोग करणार आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी असा हा प्रयोग केलेला पाहिजे. काही समस्या वाटली तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यामुळे आपला फायदा होईल. आपण चण्याचं नियोजन एकदम जबरदस्त सांगणार आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा, जेणेकरून पुढच्या वर्षी शेतकऱ्यांना हा याचा फायदा होईल. आता हा हंगाम तर निघून गेलेला आहे आणि सोयाबीनसुद्धा आपलं हे 15 ते 20 दिवसात होत येईल. अजून एक महिना लागेलच. हिरवच आहे, कुठे कुठे होत आहे, कारण की आपण इथे फवारणी केलेली नाही आहे. आपल्याला पाण्यामुळे फवारणी करायला मिळालं नाही आणि आता जवळपास 60 ते 70% शेंगा भरलेल्या आहे, त्यामुळे आपण इथे काही फवारणी करणार नाही आहे आता. आणि ज्यांचा हिरवा कंच प्लॉट आहे त्यांनी फवारणी करू शकता. एक चांगलं बुरशीनाशक मारा, त्यामुळे तुमचं उत्पन्नात भर होईल. आपण इथे काही फवारणी करणार नाही आहे. वातावरणसुद्धा खराब आहे आणि आत्ताच पाणी येऊन गेलेलं आहे, त्यामुळे आपण काही फवारणी करणार नाही आहे. लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.